नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आपण कशा पद्धतीने शेड धुतो वगैरे तिची माहिती सांगणार आहे आणि कसं पाणी त्याच्यामध्ये टाकतो किंवा कसं हौदा पाणी प्रमाण तयार करतो आणि ते पाणी जे असतं म्हणजे आपण खूप पाणी भरतो ही कशा पद्धतीने यूज करतो आणि शेतीसाठी काय काम करतं ही थोडी माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे थोडी शेवटपत्र व्हिडिओ बघा आणि पूर्ण बघा, कारण बरीचशी माहिती असती आपल्या पोल्ट्री व्यवसायातली. त्याच्यामुळे जी ग गरज असती छोटे छोटे पॉईंट क्लिअर करायची, तर ती शेवटपत्र बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा काय अडचणी आहे काय आहे म्हणून. तर सुरू करूया व्हिडिओ. तर मित्रांनो बघू शकता ह्या पाईपाच्या सहाय्याने आपण पाणी आतमध्ये आणलेलं आहे. तर पूर्ण हे जे फार्ममध्ये पाणी भरून घेतलेलं आहे बघू शकता. ते डबडे वगैरे सगळे उचलून वगैरे फक्त पाणी सोडलं आहे आपण. ह्या पाण्याचा जो उपयोग असतो तर आपण एवढं भरून ठेवतो, कारण बघू शकता लई पाणी आहे आणि पूर्ण पाणी आपण फार्ममध्ये भरून घेतलं आहे. ते कशासाठी घेतलं काय घेतलं हे तुम्हाला मी थोडं बेसिक सांगतो. कारण काय आहे की ह्या पाण्याचा उपयोग जो असतो तो आपण शेतीसाठी करतो. तर लोकांना पाणी नाही आणि आपण एवढं पाणी या शेडमध्ये भरलं आहे, तर याचा फायदा आपण शेतीसाठी करून घेण्यासाठी आपण याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे, पूर्ण डबाडे केलं आहे. आणि याचं जे पाणी आहे सगळं घाण पाणी असते, तर खताचं जे पाणी आहे ते आपण समजा स्वतः घरी खत टाकीत नाही म्हणून काय करतो की हे जे खताचं पाणी आहे वाया जाऊ नये किंवा शे शेड धुतल्यानंतर ते गटारातच जातं, त्याचा उपयोग होत नाही. पण आपण काय करतो की हे जे पाणी याचा उपयोग आपण शेतीसाठी करतो. तर कशा पद्धतीने करतो, तर इकडे बघू शकता हे आपलं शेत आहे. तर शेताला घास आहे, तर घासाचं कसं आहे की घासाला आपण कोंबड खत टाकण्यापेक्षा हे कोंबड खताचं जे पाणी आहे ते आपण पलीकडून ट्रान्सफर करतो. तर ते कसं दाखवतो तुम्हाला. हे जे पाणी आहे ते पूर्ण फार्ममध्ये आपण टाकलेलं आहे. पूर्ण म्हणजे लई जवळजवळ घोट्याच्या वरती म्हणजे पूर्ण चप्पल बुडत एवढं पाणी आपण याच्यामध्ये भरलं आहे, पूर्ण फार्ममध्ये भरलं आहे पाणी बघू शकता. तर याच्यामध्ये जे शेतीसाठी खताचा जो उपयोग होतो तर आपण बाकीचं युरिया वगैरे हे ते टाकतोच आहे, पण याचं जे पाणी जर आपण शेतीला दिलं किंवा कोणत्या जरी पिकाला दिलं, घासाला जरी दिलं तर घासाची हाईट खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि पीक पण चांगलं येतं. तर याचं जे बाहेर जायचं नियोजन पाण्याचं तर बघू शकता इथून असं साईडला पाईप काढलेला आहे बाहेर. तर हा जो पाईप आहे त्या पाईपाच्या सहाय्याने आपण पाणी डायरेक्ट घासामध्ये टाकतो. घासातलं पाणी डायरेक्ट शेतीसाठी लागू होऊन जातं. म्हणजे याचा पाण्याचा उपयोग काय करतो आपण, हा जो उपयोग करतो आपण पाण्याचा त्यांनी शेतीला पण फायदा होतो आणि शेड पण क्लीन होतं. म्हणजे शेडमधलं जे बॅक्टेरिया असतो किंवा जीवजंतू असते काय असेल ते सगळं क्लिअरमध्ये साफ होऊन जातं. आपण काय करतो की एक दिवस आधी शेडमध्ये पूर्ण पाणी भरून ठेवतो. म्हणजे हे बघू शकता तर आपण हे दुपारी पाणी भरलं आहे, तर हे पाणी भरून ठेवलं मग हे पूर्ण बॅक्टेरिया असतो तो त्याच्यामध्येच मिक्स होऊन जातो, सगळं पूर्ण घाण निघून येते आणि एकदम शेड धुवायला एकदम क्लीन व्हायला पण प्रॉब्लेम येत नाही. आणि हे जे सगळं पाणी काढलं एक खटी आपण नाही का, हे जे पाठीमागची लाईन आहे पूर्ण फार्ममध्ये जवळजवळ एक दहा ठिकाणी आपण बोक्षे पाडेले, पाईप लावले आणि त्या पाईपाच्या सहाय्याने पाणी बाहेर जातं. तर हे हे जे पाणी आहे ते पूर्ण शेतीला लागू होईल ह्या हिशोबाने आपण काय केलं आहे की पाणी बाहेर जाण्यासाठी पाईप वगैरे लावून पूर्ण शेतीसाठी वापर करून घेऊ राहिलो आहे. तर याचा फायदा असा पण होतो की शेडचं पाणी, खराब पाणी निघून पण जातं, बॅक्टेरिया मरतो आणि शेतीला पण उपयोग होतो. म्हणजे जर विचार केला तर सगळ्या दृष्टिकोनातून आपण काय करतो की याचं घाण पाणी शेतीसाठी पण उपयुक्त करून घेतोय आणि क्लीन पण होण्यासाठी. तर म्हणजे असं काहीतरी नियोजन करा की खराब पाण्याचा पण उपयोग झाला पाहिजे. असं सोडून द्यायचं नाही गटरात किंवा कुठं टाकून नाही द्यायचं किंवा दिलं सोडून बाहेर, याचा उपयोग होत नाही, कारण ते बॅक्टेरिया परत आपल्या आतमध्ये येऊ शकतो किंवा आपण फवारे वगैरे मारतो बाहेरून, पण तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण डायरेक्ट शेतीसाठी सोडू शकतो आणि त्याचा उपयोग पण होतो. तर आपण सोडले पाणी आणि आवरलं सगळं काम. आणि आता आपलं कसं आहे की पेमेंटचा विषय, आता बरेच जण मला कमेंट करतात आहे की भाऊ पेमेंट अजून नाही आलं का आणि पेमेंटचा व्हिडिओ टाका. तर आपला कसं आहे अजून पे पेमेंट आलेलं नाही आहे, तर पेमेंट कधी येईल ह्याची काही गॅरंटी नाही आहे, असं नाही आहे उद्या पेमेंट येऊ शकतं, पण आपण ही व्हिडिओ बनवून टाकण्यात थोडा टाईम जाईल. तर मग मी तुम्हाला दाख सांगून किंवा एक इंस्टाग्रामवरती आपला व्हिडिओ येऊन जाईन आधी आणि मग त्याच्यानंतर पेमेंटचा व्हिडिओ टाकला जाईल. त्याच्यामुळे तुम्ही शेवटपोतर व्हिडिओ बघत चालत जा आणि काय काय बेसिक माहिती असती पोल्ट्रीबद्दल ही बारीक सारीक माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो, त्याच्यामुळे नक्की लाईक करत चला. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगत चला की भाऊ व्हिडिओ चांगला झाला आहे किंवा काहीतरी अडचणी आहे, असे व्हिडिओ टाका, तसे व्हिडिओ टाका, याच्याबद्दल सांगा, त्याच्याबद्दल सांगा. ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात आपण काय एकदम प्रोफेशनलमध्ये टाकत नाही आहे. थोडे थोडे आता हे जे पाहणार आहेत ते शेवटपर्यंत पाहणार आहेत, हे शेवटी येणारे क्लिक पर जे बघतात त्यांच्यासाठी. तर जे बाय बारीक गोष्टी आहेत जर विचारायच्या असतील तर कमेंट करून विचारा, मी रिप्लाय करीन, माहिती पण सांगन. फक्त माझी व्हिडिओ काय करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांना पण सांगत चला. जर करायचं असेल कोणाला किंवा काय करायचं असेल तर नक्की मदत होईल त्यासाठी, नवीन फार्मरला मदत होईल, जुन्या फार्मरला मदत होईल. त्याच्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.